राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे मागच्या वर्षी काही गलत्या कर चुक्या झालेल्या असतात त्या व ह्या वर्षी आपण ते सुधारण्याचा आपण प्रयत्न करतो आहे की जेणेकरून आपण उत्पन्नात कशी वाढ होईल ही आपली अपेक्षा असते. मागच्या वर्षी मी काही थोड्या लाईनवर सुरुवातीला फवारणी करून घेतलेली होती, तर त्याचे परिणाम आपल्याला शेवटपर्यंत चांगलेच भेटले होते. तर त्यामुळे मी यावर्षी अगोदरच फवारणी पूर्ण क्षेत्राला करून घेतो आहे. आता आपल्याकडे पंप डबल याच्या असल्यामुळे प्रेशरनं चांगल्या अशा प्रकारे फवारणी करून घेतो आहे. ते आपण कापूस हा सव्वीस मेची लागवड आहे. कापूस पण थोडा ठीक आहे, म्हणजे समाधानकारक आहे. तर त्यामुळे आपण आता या फवारणी करून घेतो आहे. तर याच्यामध्ये आपण आता मासोडी अर्क घेतलेली आहे, वीस लिटरचा पंप आहे. मासोडी अर्क पन्नास एम एल घेतलेला आहे, पाला पाचोळा शंभर एम एल घेतलेला आहे, गोमूत्र काढा दीडशे एम एल घेतलेला आहे आणि करंज जे आपण बियांपासून तयार केलेलं होतं ते मात्र आपण पन्नास एम एल घेतो आहे, कारण कापूस अजून छोटा आहे आणि याच्यात ते सफेद माकोडे पण आलेले आहेत, त्याच्यामुळे कुठं कुठं पानं तोडतायत तर तेही थांबून जाईल. आणि फवारणीचे हे जो आपण मासोडी अर्क आहे, काही गोमूत्र काढा घेतो आहे, याचे आपल्याला वाढमध्ये बी चांगला बेनिफिट भेटून जाईल. बघू याचे परिणाम दोन चार दिवसात कसे भेटतात. धन्यवाद.